नमस्कार मित्रांनो मित्रांनो जवळपास दोन वर्षाहून अधिक काळ ही मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. या मालिकेतील सायली अर्जुनच्या जोडीने तसंच सुभेदार कुटुंबाने प्रेक्षकांना आपलंसं केलं आहे. टी आर पीच्या शर्यतीसुद्धा ही मालिका मागे नाही. नवनवीन ट्विस्ट आणि कथानकाने प्रेक्षकांना चांगलंच खिळवून ठेवलं आहे. परंतु या सगळ्या प्रोसेसमागे त्यातील कलाकार आणि संपूर्ण टीमची मोठी मेहनत असते. अशातच सोशल मीडियावर लोक मालिकेतील अर्जुनने शेअर केलेल्या पोस्टने अनेकांचं लक्ष वेधून घेतलं आहे. अनेकदा मालिकांच्या कामांच्या वेळाही फिक्स नसतात. सेटवर बारा ते चौदा तास कलाकारांना काम करावं लागतं. त्यांचा त्यांच्या आरोग्यावरही परिणाम होतो. असं असताना शो मस्ट गो ऑन म्हणत कलाकार निष्ठेने काम करतात. याची प्रचिती नुकतीच ठरलं तर मग मधील अर्जुन साकारणाऱ्या अमित भानुशालीच्या एका कृतीतून आली आहे. नुकतीच सोशल मीडियावर अमितने शेअर केलेल्या पोस्टने अनेकांचं लक्ष वेधून घेतलं आहे. अमित भानुशालीने त्याच्या इन्स्टाग्राम स्टोरीवर ठरलं तर मग मालिकेच्या सेटवरचा फोटो शेअर केला आहे. त्यासोबतच कॅप्शन देत अभिनेत्याने लिहिलं की, अंगात एकशे दोन ताप, तरीही हसत खेळत काम करायचं, शो मस्ट गो ऑन असं म्हणत अभिनेत्याने त्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत.